आपण या ठिकाणी आलेले आहात, तर तुमचं नाव काय आहे, कशासाठी तुम्ही इथे आलेले आहात नागपूरला?
माझे नाव संजीव कुमार पारधी. मी आमगाव तालुका अध्यक्ष. आमच्या इथं 13 डिसेंबरपासून मोर्चा सुरू आहे. शासनानं आमच्याकडं लक्ष अजूनपर्यंत दिलेले नाही. शासनाकडे आम्ही वारंवार मोर्चे आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे, पण शासन नेहमी नेहमी आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळं आमचा हा मोर्चा सतत सुरू आहे. आज मोर्चाचा आमचा पाचवा दिवस आहे. शासनानं त्वरित आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. जर शासनानं आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर हा आमचा मोर्चा अजून उग्र रूप धारण करेल आणि केव्हाही विधानभवनावर धडकू शकेल. म्हणून सगळे संगणक परिचालक इथे एकत्र जमलेले आहेत.
संगणक परिचालक संघटनेचा ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेचा
विजय असो! विजय असो, विजय असो!
नमस्कार, माझे नाव कमलेश गोपचे, ग्रामपंचायत ऑपरेटर, कवडी, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. आम्ही या ठिकाणी 13 डिसेंबरपासून आमच्या प्रलंबित मागण्यांबाबत मोर्चा आणलेलो आहोत आणि या शासनाने अजूनपर्यंत आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. तरी पण हे शासन आमच्या मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण करत नाही, तरी पण आम्ही सर्व संगणक परिचालकांनी निर्धार केला की जेव्हापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण नाही होणार तेव्हापर्यंत आम्ही नागपूर सोडणार नाही. आणि यानंतर जर शासनाने सुद्धा आता सुद्धा आमची दखल घेतली नाही तर आम्ही विधान भवनावर सुद्धा आपला मोर्चा नेऊ अशी आम्ही सर्व संगणकपर्यंत निर्धार केलेला आहे.
आपण जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तुम्ही काय कराल? भविष्यात तुमचा काय विचार आहे?
याबद्दल एकच म्हण आहे आपली मराठीमध्ये, अशा सरकारचे करायचे काय, खालतं डोसकं वरतं पाय. आता तुम्हाला या म्हणीवरूनच समजेल. समोरच्या काळात येणाऱ्या निवडणुका आहेत, ते म्हणा आपल्या केंद्र शासनाचा किंवा राज्य सरकारच्या, आणि त्यामध्ये आम्ही दाखवूनच देऊ की आमची शक्ती काय आहे. तर सर्व आमचे संघटना परिचालक याबद्दल आपले कार्य पार पाडतील.
आणि मुख्य म्हणजे जर शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर मुद्दामून आम्ही नागपूर सोडणारच नाही. आम्ही निर्धार करून आलेलो आहोत की आमच्या जेव्हापर्यंत मागण्या मान्य झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. आमचा एकमेव उद्देश आहे, कारण की आम्ही सतत 12 वर्षापासून लढत आहोत. 12 वर्षापासून शासन आम्हाला नेहमी चॉकलेट देत आहे, पण या सगळ्या संगणक परिचालकांनी एकमताने विचार झालेला आहे की जेव्हापर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तेव्हापर्यंत नागपूर सोडायचे नाही आणि नाही.